इमोशनल झाली रे बाप्पा कोमल. अगं नको ताण घेऊ, होईन का बाई, होईन, नको एवढं ताण घेऊ.
अजून ठेव एकदा एकदा अजून
ये थांब, एकदा ठेव अजून, रडू नको धर.
हा, होईल होईल होईल, रड नको, परत एकदा ठेव. चल,
देवा काहीतरी दिसेल.
मी काय म्हणू तुला मग?
तुझं नाव काय आहे? हा <laughs> पडी आहे बघ आता.
अरे आदू कुठे गेली मग?
आदू नाही इथं.
आदू
आदू कोण आहे? आदू. अकरा वाजेपर्यंत कोमलचं काम चालू आहे. कोमल, भांडे घासलेस तू? ओके. गजरा गिजरा लावून ओके. वाव नाईस. चलो फिर, चलो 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 चलो.
एवढं खरकट पाणी
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर माझी आई काय म्हणते बघा एकदा, म्हणजे तिचं ऐकून घ्या.
बस ना बाई.
हां बोल, काय तुझं?
लय बोर झाले रे बा.
लय बोर झाले म्हणते, लय जीव दमला तिचा. अजून तर सारं म्हातारपण काढायचं बाप्पा. म्हातारपणाच्या आधी कसं हिचं दमलंय मला ते समजत नाहीये.
तुला खुर्ची आणून बसायला
तुलाच माहिती आहे.
आणि अकरा वाजेपर्यंत कोमलचं काम चालू आहे. कोमल, भांडे घासलेस तू? ओके. गजरा गिजरा लावून ओके. वाव नाईस. चलो फिर, चलो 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 चलो.
एवढं खरकट पाणी
बरं कर पटकन, मी थांबतोय पाच मिनटं. काय त्या पहिले माझ्या कार्टूनचा तुम्ही एकदा चेहरा पहा. अरे देवा देवा देवा, जोकर बनवलं परीला, उलट नको बघू इकडे बघ ग परी एकदा.
मेकअप केला आम्ही, मेकअप केला.
बघ कशी जमते, लिपस्टिक बी लावली आता.
बघा आमच्या घरचं कार्टून.
हां नीट दाखव. तू असा चेहरा काऊन केलाय? हा
बाई, आता लिपस्टिक नव्हती ना तिच्या
आता आता वरून लिपस्टिक बी आणली.
बाळा, ए बाळा, बाळा, ए बाळा, असा सुंदर चेहरा रंगवून बाळा.
त्याकडे
लिपी कोण लावली?
मामाने.
मामी मावशी काकू ना
ओय, झोपेत जागा ती कुठे?
उठ बा, चल. हां तर तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजन झालेलं आहे.
मग झालं नाही,
म्हणजे काय झालं?
मला पाडशील ना
खाली बा, खाली ये, चल बा, चल तुला जात दाखव, चल इकडे. कुठं गेला तुझा हृदय? कुठं गेला
अजून लावणार नाही लिपस्टिक.
झोपलं बाबा मागे.
खाली पाड.
एवढं लवकर?
हा दुपार झोपलं नव्हता.
बापा लेका.
मी अ, थांब, मला उ- मी बी उचलते.
चला आवरलंय मॅडम, चलो फिर.
का उचलायचं?
एक ग्लास पाणी पेन कोमल आता, है ना कोमल?
पाणी नाही, गोळी घेईन आणि मग पाणी पी.
ओके घे मग पटकन. झोप आली आहे का तुम्हाला? का अजून नाही?
जेवण केलं, अंगात आलं उपास सोडला.
उपास. आणि दिवे कोण खाणार आहे आई?
उद्या खायची ते उद्या.
परी परी
हा
आम्ही खाणार सकाळी.
परी
नाही, मी खाणार आहे, परी नाही खाणार. नाही, मी खाणार आहे.
परी
तू थांब.
परी धर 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 धर.
परील नाही.
हा जसं जसं जवळ येईल तसं पळायला लागली तर साबरे.
चल तोड खायला चल लवकर.
हा तू पळायली कोण तू सांग.
हा
ते पळ म्हण म्हण
पप्पा बोलत पण पळाली.
मन मन
म्हण सगळ्यांना माझ्याकडून
सगळ्यांना माझ्याकडून
हॅपी दिवाळी,
गौराई हॅपी दिवाळी नाही का?
हॅपी हॅपी.
हा
हॅपी होली.
ए नाही, माझ्याकडून नाही
नाही नाही हॅपी होली म्हण बेटा,
हा असं म्हण.
दिल्या.
सगळ्यांना सगळ्यांना इकडे बघून म्हण, सगळ्यांना माझ्याकडून ज्येष्ठ
सगळ्यांना माझ्याकडून
हॅपी होली.
ज्येष्ठ म्हण ज्येष्ठ.
करा.
जाऊ दे, नाही म्हणत मित्रांनो, द्या सोडून
करा.
विषय, द्या सोडून. ती नाही म्हणणार, द्या विषय सोडून. काय काय
जैन कलाम म्हणली तिकडे असं.
सोडू का?
काय कमाल आहे बाबा. इकडे कोमल आलेली आहे.
चला मी चालली. हा एक मिनिट, पाऊस आला, गरम करायला लागलं. पहिले खाली बस, पाणी पिये, बस खाली.
हां बस खाली.
याच्यावर बसते सोबत ती आराम बस मग.
चला बघा कोणी कोणी काय काय मागितलं सांगा मला आता.
आता पहिले गुड्या रोहिणीच्या आहे,
हां
आईच्या
रोहिणीच्या नाही, रोहिणीच्या.
या बसा खाली बस चला.
यांची उघडली, यांची इकडल्या साईडला वर आली आणि इकडल्या साईडची नाही आली.
बर बसा या खाली चला.
यांची एक आली, एक नाही आली.
हां पहिले घ्या ना बाहेर, तर घ्या ते बाहेर घ्या ना.
पाय मारतेस हो याला, उठ. आण. हा हा मग ठेवले ते पाहू दे एकदा.
हां हे रोहिणीने ठेवलेत बघा. तुम्हाला जे दाखवायचं होतं ना मित्रांनो त्या गुड्या हे बघा.
हा मग दाखव. हा नाही आण.
नाही आली. आणि बाहेर घे दोन्ही पण, ते पण बाहेर घे दोन्ही पण गुड्या नाही दिली.
दोघी गोळ्या झाल्या नाही.
हे बघा हे जे
ते आता ठेवलेले ना, आता ठेवले.
हातात हातात गोळ्या देता रोहिणी, तू कशी नको म्हणू, आता ठेवायला म्हणू. असं करता करता गोळ्या देता, करता करता
परी इकडे खाली बस, खाली बस, खाली बस, परी खाली बस, <coughs> परी खाली बस. हां तर हा कपडा जो आहे तो आज तयार केला का परत तुम्ही?
आई तयार केला.
तो हळदीच्या ह्याच्यात बुडवला का?
हा
ओके, हळदीच्या पायाच्यात बुडवलेला आहे. आणि ही जी काडी आहे ना ही आहे आंबाड्याची. आणि हे आमच्या विदर्भामध्ये, म्हणजे आमच्या कशामुळे म्हणतोय कारण की माझी मम्मी जी आहे ती विदर्भामधली आहे.
आंबडीची
तर आमच्या इकडे सगळेजण बघत असतात, सगळेजण नाही ज्यांच्या घरी आहे तेच दोघं बघ बघत असतात. तर ही काडी याच्यामध्ये ठेवावं लागते अशी आंबाड्याची काडी.
अशी हा कपडा आहे सरळ,
म्हणजे आता हे मला बरेचसे लोक मागच्या वर्षी बोलले होते, तर हे कपड्यामध्ये ठेवावं लागते. दाखव.
हा कपडा आहे, काढेच ठेवता.
हां खाडी ते आतमध्ये ठेवावं लागते आणि याला असं गोल गोल गुंडाळावं लागतं.
हा हा
जर कधी तुमची ती इच्छा वगैरे पूर्ण होणार असेल, परी साईडला होय, परी साईडला होय, तुमची इच्छा पूर्ण होणार असली तर ती काडी जी आहे ती बाहेरच्या साईडला येते. तर असं
इकडली नाही ती इकडली.
दोन्हीकडे दोन दोन दोन्हीकडे दोन ठेवणं पडतात.
हां तसं इच्छा मागून इथं ठेवून द्यावं लागते.
तर आपण आता इच्छा मागून घेऊया आपली.
मागा काय इच्छा आहे तुमची मला सांगा. हिला खोकं कोण आणलं रे?
होळीच्या अगोदर होळीच्या अगोदर कसं सांगितलं
ही मना मनात कोण करते अशी? मला हे समजतच नाही. <laughs>
हम्म?
तसं काय नसतं, तसं काही नाही.
काही नसतंय तसं एवढं.
तिथे ठेवते ना.
हा उलटी
नाही बरोबर.
हम्म, चला तर असं काही आहे. आणि हे विदर्भामध्ये जास्त लोक बघतात, म्हणजे घरोघरी महालक्ष्मी असतात, घरोघरी लोक बघतात.
खेडेगावातली खेडेगावात करतात तसं.
तुमच्या इकडे असं बघतात का?
हा बघ, पण आमच्या इकडे की दोनच घरी महालक्ष्मी बसतात, म्हणून काही जास्त आम्ही जात नाही तिकडं.
बघतात.
जे इथे जे आरतीला गेलो डबल काय आम्ही जात नाही तिकडं. मग आम्ही असं करतो आणि जेवण करायला मग क- अकरा बारा वाजता जेवण, बारा वाजेपर्यंत पंक्त चालता.
जेवायला जात नाही.
मग एवढं संध्याकाळी कोण जाईल, लांब आहे आमच्या घरापासून, म्हणजे आहे जवळ नाही ना. मग गेलो लवकर गेलो, पहिली पंगत बसते कधी आरती झाकत कधी जेवतो, नाही तर मग जेवत नाही.
चप्पल.
मग चाललंय मग. पण मग त्या दिवशी नाही,
पोरगी जरा पण ऐकत नाही, हिचं काय करावं मला समजत नाहीये.
तिला तोंड किती दिसते.
म्हणजे पहिल्या दिवशी हे असतं, दुसऱ्या दिवशी जे लोक धान्य आणतात की रास आणतात की ते राशीची असती, आणि तिसऱ्या दिवशी ती भाता तांदूळ उरता की पैसे तांदूळची खिचडी करतात. मग जसं सामान उरेल की तसं तसं करून खाऊ घालतात लोकांना.
बर
आणि वर्गणी बी देतात लोक.
घ्या,
पाहू का
पा दिल्यात का पा, काय इच्छा पूर्ण होणार असली तर देईन.
अंदर ठेवले बिचारे, आता उठणं पडेल मला अजून.
उठा ना मग. ही परी मला मदत करू राहिली.
इन नाही दिली आहे.
हे बघा, हिनं पण दिलं नाही अजून. काही व्हॅलिड इच्छा मागा तुमच्या, ज्या पूर्ण होणार असतील अशा.
हां
येऊन जाऊन कोमलचंच नका मागू काही पण. अरे हे बघा, हे ताईच्या दोन्ही गुड्या अजूनही दिलेल्या नाहीये. आता तुम्ही म्हणाल की ओम असं कसं, तर मी जे आहे ते तुमच्यासमोर दाखवतोय. तुम्ही म्हणाल की दिल्या दिल्या, तसं नाही. आता कोमलला ठेवते एकदा.
कोमल दररोज तू ठेव बरं,
इकडे आहे बा, इकडे इकडे आहे बा.
तुझ्या हाताने ठेव.
ही पोरीला पकडा बरं, हिला हिला पकडा बरं या पोरीला.
तुझी मनाची काय इच्छा असेल ठेव, मी ठेवतो तुझे मापाशी.
हां, तर ही कोमल ठेवतीये.
होय
चल कोमल ठेव बरं तू आता.
ठेवू का मी?
रोहिणी ठुलतं का?
फक्त माझी इच्छा कर.
काय लाव शरद
हां
गेलच नाही.
शरद लाव.
हां ठेव
तिला कशाला गडी गडी.
मी तेच तर सांगायला लागले.
बाई, ठेव.
आराम ना
इथंच ठेव, अलीकडे अलीकडे ठेव, देवा इथं ठेव ना ताटाजवळ.
वरच ठेवणे तर वरच ठेवतच आता.
नाही ताटाजवळ ठेव. देतात ते, द्यायचे असले ना कुठं बी देतात त्या गुड्या.
मी बघ गेला
हां, बसा थोडा वेळ आता. काय कालच्या व्हिडिओमध्ये पण तेच बोलला, आजच्या व्हिडिओमध्ये ते. तुमचं तुम्हाला काय वाटतं, चॅलेंज लावलेली, चॅलेंज जिंकसा की नाही?
कोणाकडून तुमची कोणाकडून साथ आहे?
मी लावली.
तुम्ही कोणाला सपोर्ट करताय?
सपोर्ट कोणाकडून करता तुम्ही?
माझं
हा
असे तुला पन्नास टक्के अमाऊंट देणंच आहे,
मला कशाला ज्यांनी लाव देत नाही त्या जे
जिको की ना जिको मला
तेवढंच करावंच लाग
हारण ते.
म्हणजे जिंकली तर तुलाच नको, हारली तर तुला मग मी तुलाच फर्स्ट आहे बाई.
तेवढंच करावंच लागेल ना.
तोंडात आहे ना मला.
कमाल आहे हो तुमची.
दोन हजार रुपये द्या बाबा उद्या.
हे बाई झोपा लागली.
चले बाबा.
उठ गा, उठून बस, उठून बस. झोपत नसते, उठ महालक्ष्मीसोबत उठून बस.
मग काय रे बाबा, त्यांच्या घरी एक रूम असते तरी झोपतात.
हा
त्यांच्या घरी एकच रूम असते तरीच महालक्ष्मी बसतात, तरी खातात.
मग ती छोट्या रूममध्ये ॲडजस्ट करता होतं.
होतं का मग जाऊ.
ए लिपस्टिक खाती बरं ही.
विचार म्हणजे खाते का आता?
ए, अशी चाटत
खाते नाही तो हे करती चालतच नाही. पडशील ना तू बी.
एवढं लावत असते
ते लाईट बी नाही मी.
कोको तिकडे नेऊन ठेव. चल आता उठ, उठ लवकर.
बसू दे ना, बसते बसते ना, मस्त बसू दे ना.
आज थोडीच असतंय का ग?
मस्त बसली, मस्त आहे बा. आता मस्त खेळतो, खुर्ची खुर्चीवर नेऊन ठेवली.
का रे चिंडू, का रे चिंडू?
ते झोपेपाशी जाते, ते हृदयाला अशी करते.
मग नक्की बाबूला असं असं करणार आहे आम्ही आता.
नाही नाही, बाबूल नाही लावत ती.
आमचा दादू आहे.
हा मग हा दादू नाही का?
मोठा झाला दादू. ऋतू दादू कुठे आहे?
हा, झोपली झोपली.
ए हा, हा,
हा हा
चला घ्या बरं, पा बरं,
काय का पाहू ना.
पा तू नको पाहू.
हा
चला, काही व्हॅलिड इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील, ती सांगतात त्या.
व पडली आता.
हा
ते तुम्ही असं काही वेगळं वेगळं मागत असन.
सांगत नाही मग.
हां, आता मी अजूनही म्हणतो, तुम्ही जर काही मुलगा मागितला असेल तर मुलगा नाही होणार आहे, त्यामुळे ते वरती येणार नाही. हे बघा,
ए बाय वर आले की
हे बघा, ही काडी वरती आली आतून.
आली वर काढ दाखवाय बघा.
ही काडी आतमध्ये ठेवलेली होती, ती वरती आलेली आहे.
हा ती बघ आता.
ठीक आहे,
Thank you mummy.
बघ दोन्हीकडे दिलं की.
ही पण वरती आली. काय मागितलं होतं
सांग आता काय मागितलं होतं
नाही, मी माझ्यासाठी नव्हतं माहिती.
मग?
मग ते बहीण कोणाचं?
कोणासाठी मागितलं होतं?
<laughs>
तिच्या बहिणीसाठी मागितलं होतं बाबा. तिची बहीण व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओमध्ये thank you म्हणणार रे बाबा तू.
हो आई
ते तुलाही माहिती ते काय मागितलं असेल आणि हिला बी माहिती काय मागितलं असेल. नाही कोमल? <laughs> काय झालं, इमोशनल झाली का काय?
बहुतेक काय रडा लागली.
इमोशनल झाली रे बाप्पा कोमल. अगं नको ताण घेऊ, होईन का बाई, होईन, नको एवढं ताण घेऊ.
अजून ठेव एकदा, एकदा अजून ठेव.
एक थांब, एकदा ठेव अजून, रडू नको धर.
हा, होईल होईल होईल, रड नको, परत एकदा ठेव चल.
देवापाशी रडत नसते
हे बघा, ही डोळे पुसायला लागली मम्मीची.
इमोशन इकडे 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 तोंड पा, तू तोंड पा एकदा. रडा लागली देवी.
नाही रडू नको, रडू नको, रडू नको का कोमल.
चाल एकदा अजून ठेवू बाबा आपण.
हा,
द्या म्हणा अजून पुढच्या वर्षी अजून इकडे लगेच येऊ म्हणा मग. ठेव.
आणि कोमलचं एक आहे ती स्वतःसाठी काहीच मागत नाही.
हा ही खरी गोष्ट आहे बा.
<laughs> नाही, ती नाही मागत स्वतः.
मला वाटलं तिसाठी मागितल्यावरती ना.
मला वा-, मला वाटलं तिसाठी नसून मागितलं मी. हे बघा डोळे पुसायली मग बरी.
बाय माय लेकरू कशी पोरीत झाली पाय बरं.
गेली किती मी
<laughs> मला कहून मी काय केलं?
तू काऊन काय खाऊ म्हणायला तू काय म्हणे मग?
तुम्ही का बोलले?
मी कुठं बोललो ग बाई? हे बघा ही परत ठेवतीये. नाही ना माझी बाळ आहे ना तू. हे बघा,
पुसमा पुस डोळे, पुसमा
तूच ठेव.
हे बघा आतमध्ये साईड ठेवले की ते बाहेर येऊन जातात.
पुसमा.
आता हे ज्यांच्या घरी महालक्ष्मी आहे ते विदर्भामध्ये त्यांना माहिती असेल.
तर नक्की आणि नक्की तुमच्या घरी कोणी नसेल तर करून बघा असेल तुमच्या हा प्रयोग.
<coughs> हां
उद्या दिवस आहे तुमच्यापाशी.
हां.
उद्या देत नाही त्या.
तरी सकाळी सकाळी
अरे अरे परी परी साईडला होऊन ते खोकं घेऊन तू मला माझं काय करू राहिली?
आज तुला माहिती नाही तिची मम्मी रडायला लागली म्हणून तिला थोडंसं हा जवळ पाहिजे ना.
हा ना. <laughs> ठेव इथं.
आरामात ठेव.
हा
द्या आता बिचारे एकदा अजून एकदा.
ते खरंच होत असलं तर पाच वेळेस द्या म्हणा.
हा खरंच होत असेल तर पाच द्या.
पाच वेळेस ठेवसान का तुम्ही आता
हो
हा ठेवते, देते त्या.
खोकं?
खरं सत्याच्या असल्यावर पाच वेळेस द्या आणि पुढच्या वेळेस तुम्हाला ते येतील.
हा मम्मी रडू नको म्हणा, म्हण रडू नको म्हणा मम्मी.
काय लागायला. हा आणि जे काय त्यांच्या मनात असेल त्या करतील तुमच्यासाठी.
हा
आज ते सत्याचे द्या पाच वेळेस. आता आम्ही इथे बसेले सगळेजण.
हा आणि हा व्हिडिओ पाहत असून कोमलची बहिणीला सांगतो मी, एक फोन करून बोल तिला.
हा ती एकदम शिकलून गेली.
<laughs> हा हा तर ज्या दिवशी
आता थोडी पण ठेवशील
उद्या त्या हा
बोलली त्या दिवशी बोलतील ना. हा लयच प्रेम चाललं मम्मी ऋतू बाबा, कधी पप्पावर बी जाऊ देत जाय.
कधी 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 आतुर तर बघतच जाय.
बाई. डोळे पुसमा मम्माचे, रडू नको म्हणा.
पदर दे ना बाई, घाम बी आला बाई.
घाम आला मम्मी,
आता कसं काय करा बाई.
मम्मी घाम आला तुला.
<laughs>
यासाठी पोरगी पाहिजे बाई.
याच्यासाठी पोरगी पाहिजे भाऊ.
मला दुसरी पोरगीच पाहिजे, मला दुसरी पोरगीच पाहिजे मला.
हा
कोणी आणतो मी?
मस्त एक छकुली आणि एक परी.
हा ओ बापा रे.
एक बकुली एक चकुली.
हा आहे ना बाळा, तुझं नाव छकुली चालेल का बाळा तुला?
ते बाईचे नाव काय होतं?
छकुली म्हणू का तुला मी? हा माझी
जयश्री,
आणि मग परी कोण
छकुली आहे.
जयश्री
मावशी?
हा
नाहीतर रिद्धी सिद्धी,
परी
परी दुसऱ्या बाळाला आता.
का व?
नाहीतर रिद्धी सिद्धी.
मी काय म्हणू तुला मग?
तुझं नाव काय आहे?
कोणी?
हा <laughs> पडी आहे. बघ आता आदू नाही इथं.
अरे आदू कुठे गेली मग? आदू
आदू कोण आहे आदू? हा घे कोमल.
बाबा जाऊ बघ आता कोमल.
आता याला हात बी लावला नाही बरं, अजून असेल तर दी.
दोन वेळ.
थांब थांब परी थांब, मम्मीला खोलते ना, थांब ना. हे बघा यावेळेस दिले नाही आता. या दुसरं काय मागितलं होतं का?
हम्म
हे बघा आता दोन्ही पण दिले नाही सध्या. असं काही आहे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा. हे असं लेडीज जे आहेत ते बघत असतात गावाकडं. तुम्हाला लास्ट इयरला दाखवायचं होतं पण ते रुद्राने सगळ्या काड्या तोडून टाकल्या होत्या,
हा ठेव.
त्यामुळे तुम्ही काय दाखवलं नाही. चला म्हटलं यावर्षी तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे कसं वाटलं तुम्हाला सांगा.
आणि मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमधून देखील तुम्हाला दाखवलं होतं लास्ट इयरला, बट यावर्षी म्हटलं चला.
बस.
तर असं काही आहे. आता जे गा विदर्भातील लोक आहेत किंवा बाकीचे इकडचे ते सगळे लोक हे ट्राय करतात. मग हे आमच्या आत्यानं आमच्याकडे आणून दिले आणि आम्ही पण असे ट्राय करत होतो. ॲक्च्युअलमध्ये ज्यांच्या मनात श्रद्धा आहे ते लोक हे सगळं मानतात आणि करतात, पण आमच्या घरी आम्ही करतो, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करतोय. बाकी दुसरा काही विषय नाही आहे. तर चला आता मी व्हिडिओचं एंड करतोय. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय.